आज आपण पाक न बनवता रव्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहूया. तर अर्धा किलो मी रवा घेतलेला आहे आणि बारीक रवा घ्यायचा आहे. जो लाडूसाठी रवा मिळतो तोच रवा घ्यायचा आहे. आता आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचा आहे, तर थोडं थोडं तूप टाकून भाजायचं आहे. कलर चेंज होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. लो फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. याचा व्हिडिओ मी पूर्ण टाकलेला आहे मेजरमेंटसहित, तो आपण पहिल्यांदा पाहून घ्या. आता रवा भाजून झाला, याच्यामध्ये टाकायचे आहे पिठी साखर, गरम असतानाच टाकायचे. आता थंड होऊन द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं फिरवून घ्यायचं आहे सगळा रवा. आता याच्यामध्ये टाकायचा आहे coconut powder, dry fruit powder, वेलची जायफळ पावडर, सुंठ पावडर. आता हे सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचे आणि लाडू वळून घ्यायचे. फटाफट लाडू वळले जातात. कोणत्याही सीझनमध्ये तुम्ही हे रव्याचे लाडू बनवू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.